राज्य शासनाने मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश केला असून याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने या प्रसंगी मनुस्मृतीच्या पोस्टरचे जळगाव शहरातील आकाशवाणी चौकातील राष्ट्रवादी कार्यालयात आज दुपारी एकतीस मे रोजी बारा वाजता दहन करण्यात आले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत मनुस्मृतीचे याप्रसंगी दहन करण्यात आले यावेळी राष्ट्रवादीच्या महिला महानगराध्यक्षा मंगला पाटील राष्ट्रवादीचे अनुसूचित जाती जमातीच्या जिल्हाध्यक्षा प्रतिभा शिरसाड महानगराध्यक्ष अशोक बंजारी रमेश बहारे गौरववानी किरण राजपूत आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती शालेय पाठ्यक्रमाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा सा समावेश केलेला आहे आणि यामुळे भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा मनुस्मृतीचे विचार यायला म्हणजे वाव निर्माण झालेले आहे लहान लहान मुलांपासून जर लहानपणापासूनच त्यांच्या मनात मनुस्मृतीचे विचार टाकले गेले तर पुरोगामी विचारांचा उज्जा उडेल आणि परत जे शोषित होते ते शोषितांचं शोषण सुरू होऊन जाईल आता पर आता लोकांच्या मनातून ह्या बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहेत निघून गेलेल्या जवळजवळ परंतु परत जर त्यांच्या मनात त्यांना हा विषय आला तर हे त्यांच्या मनात आलं त्यांना परत ते दाखवलं दिलं तर मनुसूतीमुळे महिला ह्या ज्या उघड्या व्यवस्थित फिरत आहेत आज रस्त्यावर बिंदास त्या फिरू शकणार नाही स्वतः स्वतःला घरात कोंडून घेतील म्हणून ह्या राज्य सरकारचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं तीव्र निषेध करतो आणि परवादान करतो असले परवा आमची जितेंद्रजी आव्हाड यांच्याकडनं अनावधानाने बाबासाहेबांचे फोटो काढला गेला माणूस भावनेच्या बहरामध्ये असतो अत्यंत चिरकरण शाहू फुले आंबेडकरवादी माणसांना ह्या सरकारचा ह्या सरकारच्या कृतीचा अत्यंत तीव्र संताप आहे आणि या तीव्र संतापाच्या भरामध्ये त्यांच्याकडनं नक्कीच ही चूक झाली परंतु त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे माफी मागितलेली मनापासून माफी मागितलेली जो माणूस म्हणतो मी माझ्या बापाचा फोटो काढला त्या माणसावर अजून आपण कुरगोड्या करणं हे चुकीचं आहे आणि जर खरंच या संगोट्यांना इतकंच बाबासाहेबांचा फोडका आला असेल कुतना मावशीचं प्रेम दाखवते तर त्यांनीसुद्धा मनुस्मृतीचा हा अभ्यासक्रमाचा निषेध करावा आणि त्या मनुस्मृतीचा त्यांनी धिक्कार करावा तेव्हाच आम्ही त्यांना मानू की खरंच ते बाबासाहेबांच्या विचारांचे आहे हे राज्य महाराष्ट्र राज्य शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणार आहे आणि जितेंद्रजी आव्हाड हा पहिला माणूस आहे की ज्याने स्वतःच्या कुटुंबाची बदनामी सहन करू करून संगोट्यांच्या विरोधात त्यांनी लढा लढवलेला आहे अशा व्यक्तीबद्दल थोडीशी चूक झाली तर त्यांना माफ करण्यात काही हरकत नाही मी प्रतिभा अशोक सिद्धार राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक शरद पवार गट सामाजिक न्याय विभाग प्रदेश उपाध्यक्ष